शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
भरधाव कारची वृद्ध व्यक्तीला जोरदार धडक, व्यक्ती फुटबॉलसारखा उडाल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. malkapur तालुक्यातील कुंड बुद्रुक येथील पोलीस पाटील नामदेव तुकाराम कवडे हे मलकापूरला जाण्यासाठी कुंड फाट्यावर रस्त्याच्या बाजूने पायी जात असताना पाठीमागून आलेल्या भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये नामदेव कवडे अक्षरशः फुटबॉलसारखे फेकले गेले. यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून कार चालकाने मात्र घटनास्थळावरून पोबारा केला आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कार चालकाचा शोध घेत आहेत.